Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिका मतदार यादी जी प्रकाशित झालेली आहे, यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की सर्वच्या सर्व वीस प्रभागामध्ये दुबार व बोगस मतदारांची नावं या यादीमध्ये समाविष्ट केलेली आहे. हा आकडा खूप मोठा आहे. जवळपास सात हजारापेक्षा जास्त अशी नावे या यादीत सापडलेली आहेत. त्याचबरोबर सांगलीतील एका बड्या भाजप नेत्याने आपल्या शिक्षण संस्थेतील कर्मचारी, त्याचबरोबर त्यांचे कुटुंबीय अशी पाचशे जवळपास नावं सांगली विधानसभा मतदारसंघात नोंदवलेली आहेत. ती वॉर्ड क्रमांक आठ, वॉर्ड क्रमांक नऊ, वॉर्ड क्रमांक दहा व चौदा अशा चार प्रभागात सांगलीतील नोंदवलेली आहेत. वॉर्ड क्रमांक आठ पुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास सव्वाशे ते दीडशे अशी कर्मचाऱ्यांची नावं, बोगस नावं जे खोटे पत्ते दाखवून या आठ नंबर वॉर्डात नोंदवलेली आहेत. त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक आठ मधील एका माजी नगरसेवकानं आपल्या राजकीय फायद्यासाठी जत तालुक्यातील बाज, वाशान, बनाळी इत्यादी गावातील सुमारे सातशे नावं या आठ नंबर वॉर्डाच्या यादीत समाविष्ट केलेली आहेत. त्यामुळं ही सर्व नावं दुबार व बोगस आहेत. हे जे सर्व मतदार आहेत त्यांची दोन्हीकडे नावं आहेत, म्हणजे आपापल्या जे मूळ गावी आहेत तिथल्या ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदला देखील त्यांची नावं आहेत व इथं सांगली मिरज महानगरपालिकेत देखील नावं आहेत. तर हे सर्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील रहिवासी नसून त्यांची नावं तात्काळ रद्द करण्यात यावी व अशा बोगस मतदारांच्या वरती व ज्यांनी कोणी नावं नोंदवलेली ती इच्छुक उमेदवार किंवा माजी नगरसेवक असतील किंवा प्रशासनातील अधिकारी असतील त्यांच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी करण्यासाठी आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. याबाबत काही नावांचा खुलासा देखील आम्ही थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्समध्ये केलेला आहे. त्यामुळं पारदर्शीपणे महापालिका निवडणूक लढवायची असतील तर आधी या सर्व बोगस नावे, दुबार नावे मतदार यादीतून तात्काळ रद्द करण्यात यावी व इच्छुक उमेदवारांना, नागरिकांना आपली नावं शोधण्यासाठी किंवा दुबार व बोगस नावं आयडेंटिफाय करण्यासाठी अजून कालावधी हरकतीसाठी देणं प्रशासनानं गरजेचं आहे, अशीही आम्ही प्रशासनाला विनंती करतोय. कालच आम्ही याबाबत महाराष्ट्र निवडणूक आयोग असेल किंवा कलेक्टर ऑफिसचं निवडणूक विभाग असेल व महापालिकेतील सहाय्यक आयुक्त या सर्वांना लेखी तक्रार दिलेली आहे. व सामान्य किंवा प्रामाणिक उमेदवार असेल तर त्याची इलेक्शनच्या वेळी काउंटिंग ही शून्यापासून सुरुवात होईल व असे भ्रष्ट प्रकारे नावं नोंदवलेल्या उमेदवारांचं.